नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून वर्षातून दोन वेळेस महागाई भत्ता हा मिळत मिळत असतो. केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. महागाई भत्ता म्हणजेच DA जानेवारी ते जून या 6 माहीसाठी आणि जुलै ते डिसेंबर या 6 माहीसाठी दिला जातो. सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता लागू आहे. विशेष म्हणजे या नवीन वर्षात देखील दोनदा DA हा वाढवला जाणारच आहे. जानेवारी 2024पासून यामध्ये आणखी 4 टक्क्यांची वाढ होऊ शकते असा अंदाज आहे. म्हणजेच हा भत्ता जवळपास 50 टक्क्यापर्यंत जाणार आहे. याबाबतचा निर्णय मात्र मार्च 2024पर्यंत घेतला जाण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मात्र राज्यातील काही राज्य कर्मचाऱ्यांसाठी वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकारने एक मोठा निर्णय घेतला. नुकत्याच 2-3 दिवसापूर्वी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिंदे सरकारने राज्यातील काही कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या मंत्रालयीन विभागातील लिपिक टंकलेखकांना हा भत्ता लागू करण्यात आला असून या संबंधित कर्मचाऱ्यांना आता दरमहा 5,000 रुपये एवढा ठोक भत्ता दिला जाणार आहे. विशेष म्हणजे या निर्णयाची अंमलबजावणी या चालू महिन्यापासूनच होणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्यापूर्वीच ही मोठी भेट देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. परिणामी संबंधित कर्मचाऱ्यांमध्ये मोठे समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी शिंदे सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. 4 जानेवारी 2024ला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय घेण्यात आला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. याची अंमलबजावणी ही जानेवारीच्या महिन्यापासूनच होणार आहे. मंत्रालयात काम करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर अधिकचा ताण असतो. त्यामुळे हा ताण लक्षात घेता या संबंधित कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय झालेला आहे. आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.